नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण मस्त अप्रतिम अशा चवीची पौष्टिक तोंडात टाकताच विरघळेल इतकी मऊ आणि रसरशीत गूळ घालून ओल्या नारळाची वडी करणार आहोत. अगदी सुटसुटीत पद्धतीने ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केली आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. ओल्या नारळाची वडी करण्यासाठी मी तीन नारळ फोडून घेतले आहेत. आता ही जी नारळाची काळपट अशी साल असते ही साल आपण काढून घेणार आहोत. ही साल काढल्यामुळे आपली जी बर्फी आहे किंवा जी नारळाची वडी आहे ती मस्त अशी मऊसूत होते आणि खाताना करकर लागत नाही, त्यामुळे याची साल काढणे आवश्यक आहे. पण तुम्हाला जर याची साल नसेल काढायची तर नाही काढली तरी चालेल. तर बघा, अशा पद्धतीने सगळ्या नारळाची साल काढून घ्यायची आहे आणि नंतर साल काढलेलं नारळ आपल्याला स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. साल काढल्यानंतर सगळं नारळ मी स्वच्छ धुवून घेतलं आणि त्याचे पातळसर असे काप करून घेतले. आता हे नारळ आपल्याला बारीक करायचं आहे, त्यासाठी मिक्सरचं छोटं भांडं घ्यायचं आहे जेणेकरून आपलं नारळ लवकर बारीक होते. आता एका वेळेस बसतील तेवढे काप टाकून एकदम बारीकसर असे वाटून घेऊया. तर बघा, अशा पद्धतीचं एकदम बारीकसर असं हे नारळ वाटून घेतलं आहे. अशाच पद्धतीने सगळं नारळ बारीक करून घ्यायचं आहे. तर इथे बघा, सगळं नारळ मी बारीक करून घेतलं आहे. आता हा नारळाचा जो चव आहे तो मेजरिंग कपाने किंवा वाटीने आपल्याला मोजून घ्यायचा आहे. मोजताना कप किंवा वाटी गच्च दाबून अशी भरायची आहे जेणेकरून आपल्याला गुळाचं प्रमाण व्यवस्थित समजेल. मेजरिंग कप जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही वाटीने किंवा एखाद्या भांड्याने सुद्धा हा किस मोजून घेऊ शकता. तर आपला जो किस आहे तो टोटल इथे तीन कप एवढा हा किस भरत आहे. बघा, कप जे आहेत ते गच्च दाबून असे भरलेले आहेत आणि तीन कप एवढा हा किस भरलेला आहे. आता वडी करण्यासाठी कढईमध्ये एक चमचा साजूक तूप घालायचं आहे आणि आपण तयार करून घेतलेला नारळाचा चव हा चव कपाने तीन कप आणि वजनी पाचशे ग्रॅम एवढा भरलेला आहे. तर आता मीडियम गॅसवरती एक सहा ते सात मिनिटे हा नारळाचा चव आपल्याला परतून घ्यायचा आहे. याला कंटिन्युअसली हलवत राहायचं आहे. चव जो आहे तो खमंग भाजून झाला पाहिजे, पण याचा रंग वगैरे काहीही बदलला नाही पाहिजे, त्यासाठी याला कंटिन्युअसली अशा पद्धतीने हलवत राहा. तर बघा, एक सहा ते सात मिनिटे मीडियम गॅसवरती हा चव मी परतून घेतला आहे. आपला चव मस्त असा परतून झाला आहे, शिवाय कोरडासुद्धा झाला आहे. तर आता आपण यामध्ये घालणार आहोत गूळ. पाचशे ग्रॅम किसासाठी इथे मी अडीचशे ग्रॅम एवढा गूळ घेतला आहे आणि कपाने दीड कप म्हणजे किसाच्या निम्मे इथे मी गूळ घातला आहे. गुळाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर आता हा गूळ या किसामध्ये विरघळून घ्यायचा आहे. तर बघा, आता आपला हा गूळ विरघळलेला आहे. गूळ विरघळल्यानंतर सुद्धा एक पाच ते सहा मिनिटे हे मिश्रण आपल्याला परतत राहायचं आहे, जेणेकरून गूळ विरघळल्यानंतर मिश्रण थोडंसं सैलसर होते. तर अशा पद्धतीचं थोडंसं कोरडं होईपर्यंत हे मिश्रण इथे मी परतून घेतलं. आता आपल्या वडीला मस्त भारी अशी चव यावी त्यासाठी आपण यामध्ये टाकणार आहोत एक सिक्रेट पदार्थ. त्यासाठी या पॅनमध्ये आपल्याला एक चमचा साजूक तूप घालायचं आहे आणि पाव कप दूध.
दूध शक्यतो गरमच घ्यायचं आहे. आणि आता आपण याच्यामध्ये अर्धा कप दूध पावडर घातली आहे. पाव कप दूध आणि अर्धा कप दूध पावडर. आता ही दूध पावडर या मिश्रणामध्ये आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. दुधामध्ये दूध पावडर मिक्स करताना यामध्ये गुठळ्या होतात, तर त्या व्यवस्थित अशा पद्धतीने मोडून घ्यायच्या आहेत. आणि ही सगळी प्रोसेस करताना गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे, जेणेकरून आपली दूध पावडर करपणार नाही. तर इथे बघा सगळी दूध पावडर व्यवस्थित अशी मिक्स करून घेतली. तुम्ही बघू शकता मस्त मऊसूत असा याचा गोळा इथे तयार आहे. तर बघा हा घरच्या घरी आपण होममेड खवा केलेला आहे. तर हा खवा आता आपण आपल्या वडीच्या मिश्रणामध्ये टाकणार आहोत. तर जे वडीचं मिश्रण आहे त्यामध्ये हा तयार केलेला खवा टाकायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करायचा आहे. आता तुमच्याकडे जर खवा उपलब्ध असेल तर तो खवा तुम्ही टाकू शकता किंवा खवा जर नसेल तर अशा प्रकारे घरच्या घरी खवा बनवू शकता. हा खवा या वडीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतला, यामुळे आपल्या वडीची चव मस्त अप्रतिम अशी येते. आता यामध्ये अर्धा चमचा वेलची आणि जायफळ पूड घालून मिक्स करायचं आहे. वेलची जायफळ पूड जर आवडत नसेल तर नाही टाकलं तरी चालेल. तर तुम्ही इथे बघू शकता आता आपलं मिश्रण किती मस्त असं तयार झालं आहे. मिश्रण कढईला अजिबातही चिकटत नाही आहे आणि याचा मस्त असा गोळा तयार होत आहे. बघा याची वडीसुद्धा व्यवस्थित अशी थापल्या जाते. आणि वडीचं मिश्रण तयार झालं त्यासाठी हातामध्ये थोडासा गोळा घ्या. हा गोळा व्यवस्थित तयार होत आहे आणि हाताला चिकटत नाही, म्हणजे आपलं मिश्रण अगदी परफेक्ट असं आहे. तर आता लगेचच याच्या वड्या करायच्या आहेत. वड्या करण्यासाठी मी चौकोनी केक टिनला थोडंसं तूप लावून घेतलं, त्यामध्ये बटर पेपर टाकून घेतला आणि त्यालासुद्धा थोडंसं तूप लावलं आणि आता हे मिश्रण यामध्ये टाकून व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर असा चौकोनी केक टिन नसेल, बटर पेपर नसेल तरी काही हरकत नाही. स्टीलच्या ताटाला तूप लावून त्यामध्ये सुद्धा ह्या वड्या करू शकता आणि त्याच्यासुद्धा वड्या अगदी सहज निघतात. तर सगळ्या केक टिनमध्ये मिश्रण व्यवस्थित पसरून घेतलं. मिश्रण पूर्णपणे थंड झालं की हे मिश्रण आपल्याला यामधलं काढून घ्यायचं आहे. तर बघा आपलं मिश्रण पूर्णपणे थंड झालेलं आहे. तर आता हे मिश्रण या स्टीलच्या ताटामध्ये काढून घेऊया. हा केक टिन या ताटामध्ये उपडा करून हलकासा टॅप करून घ्या आणि लगेचच हे मिश्रण बाहेर निघते. आता याला लावलेला बटर पेपर काढून घेऊया आणि आता याच्या वड्या कट करूया. वड्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार चौकोनी आकारामध्ये, आयता आकारामध्ये किंवा डायमंड शेपमध्ये कट करू शकता. बघा वड्या कट करताना तुमच्या लक्षात येत असेल आपलं मिश्रण किती मस्त मऊसूत असं आहे, अजिबातही कडक झालेलं नाही. या पद्धतीने केलेल्या वड्या मस्त मऊ रसरशीत होतात, तोंडात टाकल्याबरोबर विरघळतात. फ्रीजमध्ये ठेवल्यास महिनाभरसुद्धा या वड्या चांगल्या राहतात. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.